नमस्कार मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या तोंडावरती अजित पवारांना अडचणीत आणणारा व्यवहार पार्थ पवार यांचा उघडकीस आला आणि मग आता सगळ्या विरोधी पक्षांकडून समाजातून एक मागणी होते की पार्थ पवार यांच्यावरती गुन्हा दाखल करा आणि अजित पवारांनी राजीनामा द्यावा. बरं, समजा पार्थ पवार यांच्यावरती गुन्हा दाखल झाला, आपण असं गृहीत जरी धरलं तरी सुद्धा पार्थ पवार अडचणीत येतील का, की पार्थ पवार इतर सगळ्या वेगवेगळ्या प्रकरणांसारखंच यातूनही बाहेर पडतील? इतर वेगवेगळ्या लोकांचे भ्रष्टाचाराचे प्रकरण आपण कित्येकदा ऐकतो, मीडियामध्ये ते चालतात, लोकांमध्ये संताप निर्माण होतो, नंतर समिती, नंतर खटला, नंतर कोर्ट आणि निर्दोष मुक्तता, हे सगळं आपण बघत असतो आणि त्यामुळेच या लोकांची एवढी ताकद वाढते. मग या प्रकरणात पार्थ पवार खरंच अडचणीत येतील, त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल का आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर ते या प्रकरणात अडकतील का, हा प्रश्न आता महाराष्ट्राला पडलेला आहे. परंतु पार्थ पवार यांचं काहीही वाकडं होणार नाही, ते कसं तेच समजून घ्यायचं आहे आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे, लाईक आणि शेअर करायचा आहे आणि अजूनही जर तुम्ही आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी. चला तर मित्रांनो सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. एकूणच हा जो काही प्रकार घडलेला आहे, महार वतनाची ती जमीन होती, जवळपास 40 एकर जमीन आहे. पुण्यातल्या कोरेगाव पार्क सारख्या अत्यंत महत्वाच्या ठिकाणची ही जमीन आहे. तब्बल तिचा बाजारभाव आजच्या परिस्थितीमध्ये 1800 कोटी आहे आणि ती जमीन विकत घेतलेली आहे पार्थ पवार यांच्या कंपनीनी फक्त 300 कोटींमध्ये, म्हणजे साधारणतः 5-10% मागे पुढे होऊ शकतं. 1800 कोटींची जमीन आहे तर ती 1700-1600 कोटींपर्यंत ठीक होती, परंतु घेतली कितीमध्ये, फक्त तब्बल 300 कोटीमध्ये. म्हणजे हा पहिला घोटाळा की बाजारभावाप्रमाणे त्या जमिनीचं व्हॅल्युएशन का दिलं गेलं नाही, हा पहिला मुद्दा. दुसरी महत्वाची गोष्ट, 300 कोटीसाठी स्टॅम्प ड्युटी ही साधारणतः 25 कोटींची येते, ती स्टॅम्प ड्युटी भरली 500 रुपये, हा दुसरा गुन्हा या सगळ्या प्रकरणामध्ये आहे. म्हणजे एकूणच काय, कमी किमतीत जमीन लाटणे आणि त्याची स्टॅम्प ड्युटी न भरणे असे दोन गुन्हे या प्रकरणामध्ये आहेत. आता समजा हा व्यवहार बेकायदेशीर आहे, म्हणजे 1800 कोटींची जमीन 300 कोटीत लाटली, काहीतरी घोळ केला असं जर आहे तर होईल काय बरं? हा व्यवहार बेकायदेशीर आहे असं सिद्ध झाल्यास फक्त सातबाऱ्यावरती इतर हक्कांमध्ये बेकायदेशीर व्यवहार एवढी नोंद घेतल्या जाईल. या प्रकरणाचं पुढे काही होणार नाही. दोन गोष्टी तुम्ही महत्वाच्याच लक्षात घेतल्या पाहिजे की एक, हा खटला कोणत्या प्रकारचा आहे, तर हा दिवाणी खटला आहे, फौजदारी नाही आहे. आतापर्यंत जरी समोर जे दिसतंय हा दिवाणी खटला आहे, फौजदारी खटला नाहीये. समजा जर एखादी जमीन बळकवली असती तर गोष्ट वेगळी आहे, परंतु ते लोक तिथे आले होते, त्यांनी रजिस्ट्री करून दिलेली आहे, म्हणजे हा खटला आर्थिक व्यवहारांसंदर्भातला आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये शिक्षेच्या तरतूद तेवढ्या मोठ्या नाहीये. याच्यात दुरुस्ती करता येऊ शकते, म्हणजे तो व्यवहार जर समजा बेकायदेशीर असेल तर तो रद्द होईल किंवा त्याला कायदेशीर करण्याच्या काही तरतुदी कायद्यामध्ये नक्कीच आहेत. फार फार तर होईल काय, तर आता जे फुकटात भेटणार होतं, म्हणजे फुकटच्या भावात भेटणार होतं, त्याचे पैसे द्यावे लागतील, परंतु त्याच्यावरून काय पार्थ पवार जेलमध्ये जातील आणि 2-4 वर्ष जेलमध्ये राहतील असं काही होऊ शकत नाही. कायदेशीररित्या मीडियाने कितीही बोललं, विरोधी पक्ष किती बोलले तरी कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन तर शिक्षा देता येणार नाही. म्हणजे कायद्यासाठी पार्थ पवार असो की महेश देशमुख असो, हे दोन्ही लोक सेम असू शकतात. पार्थ पवार अजित पवारांचा मुलगा आहे आणि म्हणून त्यांनी हे काम केलं तरी त्याला कायद्यामध्ये तीच शिक्षा असणार आहे जी कुठल्याही सामान्य व्यक्तीला असेल, बरोबर ना. त्याच्यामुळे याच्यामध्ये फार काही शिक्षा वगैरे होण्याचं कारण नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, समजा हा व्यवहार आपण असं मान्य केले की हा नियमाच्या बाहेर जाऊन झालेला आहे, बरोबर ना, व्यवहार हा बेकायदेशीर आहे, नियमाच्या बाहेर झालेला आहे, तरी त्याला नियमात बसवण्याच्या तरतुदी कायद्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे पार्थ पवारांना फार काही धक्का लागणार नाही. आता राहिला प्रश्न हा व्यवहाराचा. आता पुढचा प्रश्न आहे स्टॅम्प ड्युटी. तर गव्हर्नमेंटचा नियम आहे की एखादा नव उद्योजक जर एखादा उद्योग उभा करत असेल तर त्याला काही सुविधा म्हणून सरकार देतं आणि त्याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी माफ करण्याची तरतूद कायदेशीर आहे. आता सामान्य व्यक्तीला हे सगळं स्टॅम्प ड्युटी रद्द करायचं अधिकारी करत नाही, कारण अधिकाऱ्यांचा त्याच्यात इंटरेस्ट असतो. मग दुसऱ्या बाजूला पार्थ पवारांसाठी त्यांनी केलं, पण त्यांनी केलं हे कायदे म्हणजे बेकायदेशीर ठरू शकत नाही ना, नियम आहे, त्या नियमाचं त्यांनी तिथे काय केलेलं आहे, वापर केलेला आहे. म्हणजे जे अधिकाऱ्यांना निलंबित वगैरे केलेले काही होणार नाही, ते अधिकारी सुद्धा रिइन्स्टेट होणार. आणि त्यांनी तर एवढा मोठं बलिदान दिलेलं आहे पवार कुटुंबियांसाठी, त्याचं बक्षीस सुद्धा सत्तेत बसलेले पवार त्यांना नक्की देतील आणि तेही कायदेशीररित्याच. म्हणजे उद्या हे प्रकरण जेव्हा कोर्टात जाईल, कोर्टात वकील काय मांडणार आहे, हा नियम आहे आणि या नियमात हे बसवलेलं आहे. आता बोला काय, सत्तेचा प्रभाव पाडला, हे काही गुन्हा होऊ शकत नाही ना. म्हणजे ते नियमात बसत नव्हतं ना, अजित पवारांनी बळजबरी बसवायला लावलं, असे काही पुरावे किंवा अधिकारी असं म्हणणार नाहीयेत, बरोबर ना. त्याच्यामुळे जे काही कागद तयार झाले, अजित पवार असतील, पवार कुटुंबीय असतील, हे या सगळ्या म्हणजे गव्हर्नमेंटचे सगळे नियम कोळून पिलेले लोक आहेत. हे म्हणजे जमिनी कोणीही लुटत नसतं, बरोबर आहे की नाही. म्हणजे काही जे नाही का नवीन नवीन उदयाला आलेले असतात ते जमीन लुटण्याचा प्रयत्न करतात, ते झाले फौजदारी गुन्हा. हे लोक काय करतात, ती जमीन आपल्या नावावर करण्यासाठी कायद्यात काय तरतुदी आहे आणि ती जमीन आपल्या नावावर होण्यासाठी काय काय अडचणी आहे, ज्या अडचणी आहे ते सरकारमध्ये बसलेले आहेत, पहिले तसे नियम बनवून घेतात आणि त्या नियमात बसून हे व्यवहार करत असतात. त्याच्यामुळे हे लोक अडकणं इतकं सहजासहजी सोपं नाही. तुम्ही बघा, इतके भ्रष्टाचाराचे आरोप झाले तरी सुद्धा, बरं ते सगळं ढळढळ आहे तरी सुद्धा अडकले काही का नाही, कारण या पळवाटा तयार सुद्धा सरकारमध्ये बसून यांनीच केलेल्या असतात. त्याच्यामुळे हे सगळे सरकारी नियम आहे, त्या नियमांचा वापर करून त्यांनी केलेला आहे, कागदोपत्री हा सगळा कार्यक्रम केलेला आहे. अर्थात तो आता उघडकीस आला, त्याची बोंबाबोंब झाली आणि इथिकली रॉंग आहे, लिगली रॉंग नाहीये. इथिकली सध्या दिसताना ते रॉंग दिसते, म्हणून फक्त आता जनतेचा रोष नको म्हणून हे सगळं केलेलं आहे. अदरवाईज लिगली याच्यामध्ये फार काही अडचणी पार्थ पवारांना आणि अजित पवारांना येणार नाही. थोडीफार बदनामी झाली, काही मतदान कमी होईल, बार्गेनिंग पॉवर पॉलिटिक्समध्ये सध्याच्या निवडणुकांमध्ये कमी होईल, याच्यावरती फार मोठा फरक पडणार नाही. बरं, स्टॅम्प ड्युटी समजा आता अधिकारी म्हटले की बाबा आमच्याकडून चुकून झालं, बरोबर ना, शेवटी अधिकारी हा माणूस आहे, मग काय त्याला पर्याय, पूर्ण स्टॅम्प ड्युटी भरा, संपला ना विषय. 25 कोटी भरले, झालं ना, संपला तो प्रकरणच संपलं, त्याच्यासाठी काही कुठला गुन्हा होऊ शकत नाही, बरोबर ना. एखाद्या अधिकाऱ्यांनी नजर चुकीने केलेलं काम होतं, आता त्याला पूर्ण स्टॅम्प ड्युटी भरायला गव्हर्नमेंटनी नोटीस पाठवली, गव्हर्नमेंट ती स्टॅम्प ड्युटी भरली, संपला विषय, बरोबर. त्याच्यामुळे असं काही होऊ शकत नाही. हा, आता तिसरा प्रकार याच्यामध्ये काय असू शकतो की बाबा विकणारा व्यक्तीच डमी उभा केला होता का यांनी, तर त्याच्यामध्ये मात्र फौजदारी गुन्हा होऊ शकतो, परंतु असं काहीही झालेलं नाही. त्याच्यामुळे यामध्ये पार्थ पवार तर काय अडकत नाही. आता राहिला प्रश्न, समजा जमीनच चुकीच्या पद्धतीने विकली जर असेल तर घेणारा नाही, विकणारा त्याला जबाबदार असतो, कारण त्यांनी तो गुन्हा केलेला. हे काय म्हणतील, आम्हाला तर माहितीच नव्हतं या जमिनीचं काय प्रकरण आहे, आम्हाला समोरच्यानी विकायचं सांगितलं, आम्हाला त्यांनी खोटे कागदपत्र दाखवले, त्यांनी आम्हाला फसवलं, आम्ही फसलो. म्हणजे कोण जबाबदार धरला जाईल, विकणारा. आता त्याच्याही पुढे जाऊन रजिस्ट्रीला स्वतः पार्थ पवार गेले होते का? नाही. त्यांनी दिग्विजय सिंह पाटील जे आहेत त्यांचा मामे भाऊ वगैरे किंवा कोणते जे त्यांचे नातेवाईक आहे त्या नातेवाईकांना पॉवर ऑफ अटॉर्नी दिलेली होती. हे म्हणतील त्यांनी गैरवापर केला.
बरोबर ना? आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला पण आहे, कंपनीवर गुन्हा दाखल झालेला आहे, सायनिंग ऑथॉरिटी जी होती त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामुळे पार्थ पवार म्हणतील माझे शेअर्स आहे 99%, पण मी फक्त पैसे गुंतवलेले, तेच पुढे काय करताय हे मला माहीत नव्हतं, एवढं बोलले की विषय संपला. त्याच्यामुळे कोणी कितीही आदळआपट केली तरी सुद्धा पार्थ पवार किंवा अजित पवारांनी हा केलेला कार्यक्रम अत्यंत हुशारीने, कायदेशीर आणि कायद्याच्या पळवाटांना धरून झालेला आहे. त्याच्यामुळे असे कित्येक व्यवहार होतात आणि कायदेशीर पळवाटा, कारण सत्तेत जे बसलेले आहेत, कायद्याची तोडफोड कशी करायची, कोणते GR pass करायचे, कोणत्या सुविधा द्यायच्या आणि त्या सुविधेत आपण कसं बसायचं, हे अगदी पवार म्हणून नाही, सगळेच मंत्री तिथं बसतात, तिकडं काही नियम करतात, आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने त्या नियमांचा वापर करून हे खाली हे सगळे, म्हणजे हे मोडस ऑपरेंडी एकदम स्टँडर्ड मोडस ऑपरेंडी आहे. आणि यामध्ये साधारणतः काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे लोक तर प्रचंड हुशार आहे, कारण सगळ्यात जास्त वेळ सत्तेमध्ये राहिलेले हे लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टींचे खाचगळगे माहिती आहे, त्यामुळे ते अडकणार नाहीत. अर्थात हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक करा. अजूनही तुम्ही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.